डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःचं जीवन संपवलं की त्यांची हत्या झाली, याबद्दल धक्कादायक पुरावे आता मिळालेत. शुक्रवारी संपदा मुंडे यांनी आपलं जीवन संपवलं अशी बातमी सर्वत्रच व्हायरल झाली. संपदा मुंडे यांनी आपलं जीवन का संपवलं त्या संदर्भामध्ये त्यांनी हातावरती दोन व्यक्तींची नावं लिहिली होती. त्यामध्ये एक PSI Gopal Badne होता, तर दुसरा व्यक्ती Prashant Bankar होता. त्याशिवाय त्यांनी हातावरती हे देखील लिहिलं होतं, माझ्यावरती अत्याचार झाला, दबाव टाकण्यात आला, म्हणून मी जीवन संपवलं. पण आता असे भयंकर स्वरूपाचे पुरावे मिळालेत, त्यावरून प्रश्न उपस्थित होतो, खरंच मुंडेंनी जीवन संपवलं की त्यांची हत्या झाली? त्यांच्या हातावरती जे काही शब्द लिहिले होते, जे काही मजकूर लिहिलेले होते, ते लिखाण डॉक्टर संपदा मुंडे यांच्या लिखाणाबरोबर मॅच होत नाही, अशी माहिती त्यांच्या बहिणीने सांगितली. दुसरी गोष्ट म्हणजे हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती दबाव टाकला जात होता. कोण व्यक्ती अनफिट आहे, कोणता व्यक्ती फिट आहे, त्याबद्दल खोटं सर्टिफिकेट बनवायचं, त्याशिवाय खोटा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बनवायचा, अशा प्रकारचा दबाव होता. आता हा दबाव टाकणारा व्यक्ती कोण होता? त्याच्यामध्ये नाव येतं PSI Gopal Badne याचं. PSI Badne हा स्वतःचा एकट्याच्या जीवावरती पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलू शकत नाही. नक्कीच त्याच्या पाठीमागे कोणत्या तरी मोठ्या व्यक्तीचा हात असावा. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, रात्री 1 वाजता डॉक्टर संपदा मुंडे या हॉटेलवरती गेल्या होत्या. त्या हॉटेलवरती त्यांना कोणी बोलवलं होतं? हॉटेलमध्ये गेल्यानंतर त्यांच्याबरोबर काय घडलं? ते हॉटेल कोणाचं आहे? या सर्व घटनेबद्दल सुषमा अंधारे यांनी सविस्तर पुरावे दिलेत. हे सर्व कनेक्शन कोणत्या खासदारापर्यंत जात आहे याबद्दल देखील सांगितलंय. नेमका सुषमा अंधारे यांनी कोणते पुरावे दिले, कोणत्या खासदारापर्यंत हे कनेक्शन जात आहे, चला सविस्तर या व्हिडिओमध्ये.
फिरली संपदा मुंडेंची. संपदा मुंडेची जी सुसाईड नोट फिरली त्याच्यामध्ये हातावर तिची सुसाईड नोट आणि दुसरं हे पत्र, जे पत्र तिने इन्क्वायरीच्या संदर्भाने लिहिलेलं होतं. या पत्राचा जर हँडरायटिंग बघितलं तर संपदाची बहीण असं सांगते की हे हँडरायटिंग आणि तिच्या हातावर लिहिलेलं हँडरायटिंग याच्यात फरक आहे आणि ते हस्ताक्षर हे अजिबात संपदा मुंडेचं हस्ताक्षर नाही. हा पहिला मुद्दा. दुसरं असं की या सगळ्यांच्यामध्ये गोपाल बदने आणि Prashant Bankar या दोन लोकांची नावं घेतली गेली. गोपाल बदने आणि Prashant Bankar ही दोनही माणसं हजर झाली. मला कायम प्रश्न पडतोय की जेव्हा कधी एखादी हाय प्रोफाईल केस असते तेव्हा हाय प्रोफाईल केसमधला जो कोणी गुन्हेगार आहे, आरोपी आहे, तो स्वतःहून कसा काय तिकडे हजर होतो? एकाही हाय प्रोफाईल केसमधल्या गुन्हेगाराला किंवा आरोपीला पोलिसांनी अजिबात अटक केलेली नसते. हे फार विशेष आहे. हे नोंदवावं लागेल पुन्हा पुन्हा की जेव्हा संतोष देशमुख खून खटला झाला तेव्हा त्याच्यामध्ये वाल्मिक कराड स्वतःहून हजर, प्रशांत कोरटकर अजिबात महाराष्ट्र पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केलेली नाही. त्याला बाहेरच्या लोकांनी, कर्नाटक तेलंगणाच्या लोकांनी अटक केलेली होती. असे कितीतरी आपण गुन्हे सांगू शकू की हाय प्रोफाईल केस असेल तर आरोपी स्वतःहून अटक होतो. याचा अर्थ काय? काय आधी 2 दिवस यांची सगळी व्यवस्थित मॅनेजमेंट होते का? आधी व्यवस्थित बाहेर येऊन बोलाचाली होते का की आम्ही आता हजर होणार आहोत आणि हजर झाल्यानंतर मग आम्हाला तुम्ही कसं बाहेर काढणार आहात ते काढा. कारण ज्या पद्धतीने Prashant Bankar आणि गोपाल बदने हे हजर झाले, त्यांच्या हजर होण्याच्या मागे आम्हाला खूप साऱ्या गोष्टी संशयास्पद वाटतात. या गोष्टी आम्हाला संशयास्पद का वाटतात? कारण 4 पानी सुसाईड नोटमध्ये संपदा मुंडे असं सांगतात की माझ्यावर प्रचंड दबाव येत होता, मला काही लोकांना फिजिकली फिट आहेत असं सांगायला सांगितलं जात होतं. हे फिजिकली फिट असणं काय प्रकरण आहे? तर बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे. मला प्रचंड वाईट वाटतंय की ऊसतोड कामगारांच्या जीवावर राजकारण करणारे नेते सुद्धा याच्यावर काहीही बोलत नाहीयेत. हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा जिथून की राज्यभर वेगवेगळ्या साखर कारखान्यांना कामगार पोचतात आणि राज्यभर जिथे पोचतात तसेच ते उपळवेचा जो कारखाना आहे, जो रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा कारखाना आहे, याही कारखान्यावर अनेक ऊसतोडीचे मजूर आणले जातात. विशेषतः बीडमधून काही मजूर जातात. बऱ्याचदा असं होतं की ऊसतोडीचा जो मुकादम आहे त्या मुकादमाकडून काही ठिकाणी पैसे आधी उचली दिल्या जातात आणि एखादा कोयतं, कोयतं म्हणजे जो ऊसतोड कामगार आहे, अर्ध कोयतं म्हणजे फक्त पुरुष, पूर्ण कोयतं पुरुष आणि स्त्री. तर कधी कधी असं होतं की या लोकांकडून उचल घेतलेली आहे, मात्र ही लोकं निघून जातात किंवा ती कामावर थांबत नाहीत. अशा वेळेला त्यांच्याकडून वसुली करून घेण्याच्या अत्यंत आपल्याकडे काय म्हणता येईल अमानुष पद्धती आहेत. अत्यंत अमानुष पद्धतीने कारखानदार या उचली वसूल करून घेण्याचा प्रयत्न करतात. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आत्तापर्यंत अशा असंख्य लोकांना मेंटली टॉर्चर केलं, त्यांना उचलून आणलं, त्यांना शारीरिक मारहाण झाली, त्यांना इजा केल्या. मी पुन्हा हे नमूद करते की ऊसतोड कामगारांच्या जिल्ह्यामध्ये ज्यांनी ऊसतोड कामगारांच्या जीवावर आजवर आपलं राजकारण केलं, भाषणांमधून कोयते घासून ठेवा वगैरे भाषा केल्या, पण त्याच कोयतेकरी लोकांच्या सुरक्षेच्या बद्दल मात्र ते चकार शब्दाने बोलायला तयार नाहीत, कारण त्यांना त्यांच्या राजकीय पोळ्या भाजायच्या आहेत. ज्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी हे कामगार उचलून आणायचे, त्यांना मारहाण करायची आणि त्यांच्यावर पोलीस कंप्लेंट दाखल करायची. मोडस ऑपरेंडसी काय आहे? त्याला उचलून आणायचा, त्याला बेदम मारहाण करायची, तो अगदी म्हणजे गलित गात्र झाला पाहिजे, तो मरायला टेकला पाहिजे आणि मग त्याला पोलीस स्टेशनमधून म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये तर गुन्हा नोंद होणारच आहे त्याच्यावर, पण त्याला दवाखान्यात न्यायचा, सरकारी दवाखान्यामध्ये न्यायचं आणि सरकारी दवाखान्यात जेव्हा डॉक्टर सांगतायत की अरे हा फिजिकली अनफिट आहे, तुम्ही याला अटक नाही करू शकत, त्यावेळेला त्याला फिजिकली फिट आहे हे सांगण्यासाठी त्याच्यावर जोर जबरदस्ती करायची. हे फिजिकली फिट ठरवणं किंवा अनफिट ठरवणं कोणाच्या हातात आहे? तर अर्थात तिथले वैद्यकीय अधिकारी. वैद्यकीय अधिकारी कोण आहे? संपदा मुंडे आहे. संपदा मुंडे जेव्हा सांगते की he is not physically fit, त्यावेळेला रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि त्यांची लोक सांगतात की तुम्ही बीडचे आहात म्हणून तुम्ही वाचवताय का? म्हणजे बीड हा काही स्टिग्मटाईज जिल्हा आहे का? बीडमध्ये माणसं राहत नाहीत का? बीडमधल्या माणसांना काळीज नाहीये का? आणि जर बीडमधला माणसांना काळीज नसेल आणि बीड स्टिग्मटाईज असेल, बीडला जर तुम्ही डाग लावणार असाल आणि बीडचं पोलीस स्टेशन राजकीय लोक हाताळत आहेत तसं सांगत असाल, तर फलटणमधलं पोलीस स्टेशन कोण हाताळतं? फलटणमधल्या पोलीस स्टेशनला सतत गैरवापर करून कोण चुकीचे गुन्हे टाकतं? माझ्याकडे काही FIR आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकर जेव्हापासून भाजपमध्ये गेले किती त्यांनी पोलीस कंप्लेंट केल्या? आपल्याला आश्चर्य वाटेल, 2022 पासून किती पोलीस कंप्लेंट कराव्यात पोलिसांना हाताशी धरून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पोलिसांना हाताशी धरून किती पोलीस कंप्लेंट कराव्यात? 1, 2, 3, 5, 10, 25, 50, 75, 100, 125, 277 पोलीस कंप्लेन केल्या. होय दादा, शॉकिंग आहे ना? 277 पोलीस कंप्लेन रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पोलिसांना हाताशी धरून केल्या आणि ज्याच्यामध्ये पोलिसांनी काय पद्धतीने लोकांना त्रास दिला, माझ्याकडे त्या प्रत्येकाची यादी आहे. माझ्याकडे याच्यातला ताई हे जरा कागद बघा, सॉर्ट आउट करा. मी आपल्याला एक एक करून ज्याला ज्याला ह्या FIR पाहिजेत या सगळ्या FIR गोळा करण्यात माझा खरा तर वेळ गेला, मला झेरॉक्स काढण्यात वेळ गेला. किती FIR कराव्यात, काय FIR घ्यायच्यात त्या घ्या तुम्हाला. ह्या सगळ्या FIR Ranjitsinh Naik निंबाळकरांकडून झाल्यात. सगळीकडे फिर्यादी, उपळवेचा साखर कारखाना आहे, ह्या सगळ्या FIR आहेत, घ्या.
सगळ्या मुकदमावरचे आहेत का?
नाही नाही नाही, ह्या कामगारांवरच्या आहेत. बीडच्या लोकांना काय त्रास होतो, बीडच्या लोकांना काय पद्धतीने परेशान केलं जातं, फक्त माणूस बीडचा आहे म्हणून, ती डॉक्टरीन बीडची आहे म्हणून तिचा जीव घेतला तुम्ही. ह्या किती पोलीस कंप्लेन आहेत? ह्या सगळ्या पोलीस कंप्लेन FIR आहेत, या कंप्लेन नाही, ह्या FIR आहेत. या सगळ्या FIR मी तुमच्यासाठी आणल्या आहेत. याच्या सगळ्या मी तुम्हाला सॉफ्ट कॉपी द्यायला तयार आहे. किती किती द्यायच्यात? जीव घेता, जीव घेता एखाद्याचा?
आणि कुणाच्या जीवावर उड्या मारतात रणजितसिंह नाईक निंबाळकर? देवेंद्र फडणवीसांच्या. आणि देवेंद्र फडणवीस सांगणार की मी यांना क्लीन चिट देतोय. कोणत्या आधारावर क्लीन चिट दिली त्यांनी? काय त्यांनी या सगळ्या FIR बघितल्या का? अरे एका एका दिवशी 14-14 FIR दाखल झाल्यात. कोण पोलीस अधिकारी आहे ते? तो महाडिक कोण आहे? तो राहुल धस कोण आहे? बदने कोण आहे? जायपात्रे कोण आहे? हे सगळे पोलीस अधिकारी. तुम्ही म्हणता ना की बीडमधले पोलीस अधिकारी एकाच ठिकाणी ठेवले जातात, फलटणमध्ये काय चाललंय? मला बीडशी काही घेणं देणं नाही, मला बीडच्या राज्यकर्त्यांशी पण काही घेणं देणं नाही. माझं स्पष्ट म्हणणं आहे की बीडच्या राज्यकर्त्यांनी सुद्धा ऊसतोड कामगार आणि त्यांच्या मतांचा गैरवापर केलेला आहे, त्यांनी त्यांच्या कल्याणाचा विचार केला नाही. पण यामुळे बीडमध्ये जो ऊसतोड कामगार आहे त्यांचा प्रश्न ऐरणीवर आलाय की काय हलाखीचं आणि गुलामांचं जगणं ते जगत आहेत. अरे माणसं बॉयलरमध्ये उचलून टाकली राव, उचलला माणूस आणि बॉयलरमध्ये टाकून दिला, मरून गेला माणूस, त्याची दाद फिर्याद नाही काही. बरं, आता हे सगळं चालू असताना ही मोडस ऑपरेंडसी आहे की पोलीस स्टेशन हाताशी धरायचं, वाटेल तेवढे गुन्हे दाखल करायचे, मारहाण करायची, अगदी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पण कधी कधी मारहाण करायची आणि त्याला परत आपल्या कारखान्यावर आणायचं. पण परत कारखान्यावर आणताना डॉक्टर कसा काय डिस्चार्ज करेल? डॉक्टर तर म्हणेल की he is not unfit. मग त्यावेळेला त्याला मेडिकली फिट असल्याचं प्रमाणपत्र देण्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर हे त्याच्यावर दबाव आणणार. पोलीस स्टेशन आणि या सगळ्यांची एक साठगाठ असणार. आमचे प्रश्न काही निर्माण होतात की एक महिला डॉक्टर अर्ज करते, ती सांगते की मला अनफिट माणसाला फिट असायला सांगितलं, मी त्या माणसाला 2D echo करायला सांगितलेली आहे, तो 2D echo करायला जाणार होता, त्याचा 200च्या वर BP होता आणि मला मी आर्ग्यू करते, मी वाद घालते, मी काम करत नाही असं म्हणून माझी तक्रार केली गेली, डिपार्टमेंटकडे तक्रार केली गेली. मी डिपार्टमेंटला विचारलं की अरे माझ्याबद्दल काय नेमकी तक्रार आहे, तुम्ही काय कारवाई केली ती मला सांगा. आणि ती कारवाई अजिबात सांगितली जात नाही की कोणती कारवाई झालेली आहे. त्यानंतर ती वैतागते. आपण सगळे पत्रकार असण्यापेक्षा माणूस आहात. म्हणजे मला फार चिडचिड याच्यासाठी होते की वैशाली हगवणे प्रकरणात पण हेच झालं होतं. हगवणे प्रकरणात त्या माऊलीने आत्महत्या केली आणि तिचं कॅरेक्टर असोसिएशन केलं. वैष्णवी हगवणे प्रकरणातही तिचं कॅरेक्टर असोसिएशन केलं. सेम मोडस ऑपरेंडसी आता करताय. सेम आत्ताही संपदा मुंडेचं कॅरेक्टर असोसिएशन करण्याचा प्रयत्न केला जातोय. तिचं चारित्र्य ठीक नव्हतं, ती कोणाला तरी भेटत होती, तिचे काय संबंध होते, असा गलिच्छपणा चाललेला आहे. लाज वाटली पाहिजे या सगळ्यांना की तुम्ही एखाद्याच्या मेल्यानंतर तुम्ही त्याचं कॅरेक्टर असोसिएशन करताय. बरं, साधा प्रश्न आहे माझा की एखाद्या गावात जेव्हा आम्ही राहतो आणि त्या गावात आमचं घर असतं त्यावेळेला आम्ही त्याच गावात हॉटेल घेऊन राहत नाही. संपदा मुंडे रात्री 1 वाजता त्या हॉटेलमध्ये गेलीच कसं काय? ताई हॉटेलचा फोटो द्या मला जरा. संपदा मुंडे त्या हॉटेलमध्ये गेली कशी काय? हे हॉटेल आहे.
हॉटेल मधुदीप. या हॉटेलमध्ये रात्री 1 वाजता संपदा मुंडेला एंट्री का दिली? एकट्या महिलेला हॉटेल मिळतं असं मला तरी माहीत नाही. काय हिची एंट्री कायदेशीर पद्धतीने घेतली होती, सही होती, सगळे डॉक्युमेंट ते घेऊन गेले असं सांगतायत. मी हेही डॉक्युमेंट मागितले, पण ते डॉक्युमेंट घेऊन गेले असं सांगत आहेत, ते याच्यावर एका चकार शब्दाने बोलत नाहीयेत. आता ती का गेली रात्री 1 वाजता, तिला काय गरज पडली स्वतःचं घर असताना त्या हॉटेलमध्ये जायची? हे हॉटेल कुणाचं आहे ते जरा सांगितलं पाहिजे मी. हे हॉटेल भोसले नावाच्या माणसाचं आहे. कोण आहे हा भोसले? हा भोसले रणजित सिंह, हा इकडचा भोसले आहे. रणजित सिंह नाईक निंबाळकर आत्ता जेव्हा इलेक्शन लढतील तेव्हा भाजपाचा संभाव्य नगराध्यक्षपदाचा हा उमेदवार आहे. याच्या बाजूला अजून एक माणूस आहे, यांचं नाव आहे जयकुमार गोरे. काल जयकुमार गोरे त्यांच्या स्टेजवर होते. जयकुमार गोरेवरही एका महिलेने फार आरोप केलेले आहेत, लक्षात घ्या. जयकुमार गोरे बाजूलाच राहतात. जयकुमार गोरे, भोसले, रणजितसिंह नाईक निंबाळकर सगळे एका फ्रेममध्ये दिसत आहेत आणि या माणसाचे हे हॉटेल आहे. ये रिश्ता क्या कहलाता है. का या हॉटेलवर बोलावलं होतं? हॉटेलवर बोलावलं होतं की गेली होती? हॉटेलवर बोलावलं असेल तर कशासाठी बोलावलं होतं? जर तिची बहीण सांगते की ते हस्ताक्षर तिचं नाहीच आहे तर तिच्या हातावर कुणी लिहिलं? काय संपदा मुंडेचा जीव गेला का? काय संपदा मुंडेची हत्या झाली का? संपदा मुंडेने आत्महत्या केली की संपदा मुंडेने हत्या केली? हत्या झाली. तुम्ही म्हणाल की मी डायरेक्ट आत्महत्या आणि हत्या यावर का बोलतीये? मी यावर आपल्याला 2 व्हिडिओ दाखवले पाहिजेत. जर आपल्याला आठवत असेल याच्या आधी एक काय म्हणता येईल त्याला, साधारणतः 2 वर्षांपूर्वी ननावरे नावाचं नाव तुम्हाला आठवत असेल. नंदकुमार ननावरे. कोण नंदकुमार ननावरे? आमदार कलानी यांचा PA. Nandkumar Nanaware आणि त्यांची बायको हे प्रचंड त्रस्त झाले आणि त्रस्त होऊन त्यांनी सांगितलं की बाबा आमचं कुणीच ऐकून घेत नाहीये आणि आमच्याकडे आत्महत्या करण्याशिवाय काहीही पर्याय नाहीये. हा आहे नंदकुमार ननावरे.
संग्राम निकाळजे, मांडव खडक, तालुका फलटण.
मी पूर्ण ऐकायचे असेल मी पूर्ण पण ऐकवते.
आमच्या माझ्या घरात येऊन ते त्यांच्या मोबाईलमध्ये
याच्यात त्यांनी रणजित सिंह नाईक निंबाळकरांचं नाव घेतलेलं आहे आणि जीव दिला, आत्महत्या केली.
देशमुखचे वकील आले, त्याचे CCTV आमच्याकडे उपलब्ध आहेत, आम्ही सेव्ह करून ठेवले. माझ्या घरात येऊन ते त्यांच्या मोबाईलमध्ये काहीतरी करत होते आणि न बोलवता आले आणि जाता जाईना. त्यामुळे माझ्या घरात माझ्या इंटरनेटचा वगैरे त्यांनी काहीतरी दुरुपयोग केला असावा, नितीन देशमुखांचे वडील.
हा व्हिडिओ सगळीकडून काढून टाकलेला आहे, हे फार विशेष आहे. हा व्हिडिओ यूट्यूबवर शिल्लक ठेवला नाही.
त्यामुळे आम्हाला त्याच्या म्हणजे इतक्या पद्धतशीरपणे टॉर्चर केलं आहे आणि इतकं फुल प्लॅन केलेलं असल्यामुळे आणि त्याच्यामुळे आता आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. दुसरं, बाकी इतर कुणाबद्दल मला जास्त काय बोलायचं नाही आहे. बाकी चौकशी व्हावी, परंतु मूळ जो आहे तो संग्राम निकाळजे, त्याला मदत करणारा रणजितसिंह नाईक निंबाळकर.
परत एकदा ऐका.
मला जास्त काय बोलायचं नाही आहे. बाकी चौकशी व्हावी, परंतु मूळ जो आहे तो संग्राम निकाळजे, त्याला मदत करणारा रणजितसिंह नाईक निंबाळकर.
मूळ जो आहे संग्राम निकाळजे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर. आता या माणसाला, हा माणूस मरून गेला, दोघा नवरा बायकोनी आत्महत्या केली, पण दोघांनी आत्महत्या केल्यानंतरही यांना बिचाऱ्यांना काही न्याय मिळालाच नाही. मग याचा भाऊ धनंजय ननावरे पुढे आला. हाही व्हिडिओ आपण सोशल मीडियात बघितला असेल की धनंजय ननावरे पुढे येतो आणि तो सांगतो की माझं म्हणणं ऐकून घेतलं जात नाही, जोपर्यंत माझं म्हणणं ऐकून घेतलं जाणार नाही तोपर्यंत मी माझा रोज एक एक अवयव कट करेल आणि देवेंद्र फडणवीसांना भेट देईल. आणि तो स्वतःचा एक बोट कापतो, व्हिडिओ बनवतो आणि तो म्हणतो की हे बोट घ्या माझं फडणवीस साहेब. काल फडणवीसांनी क्लीन चिट दिली ना, फडणवीसांनी ज्यांना क्लीन चिट दिली तो माणूस चक्क नंदकुमार ननावरे आणि नंदकुमार ननावरेची बायको मरताना ज्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं नाव घेतलं काल, त्याला ते क्लीन चिट देत होते. त्याचा भाऊ याने सोशल मीडियाच्या समोर येऊन, तोही व्हिडिओ आहे माझ्याकडे, तोही पाठवते मी आपल्याला, की तो आपलं बोट तोडून घेतो, एक एक अवयव तोडतो, त्याचे व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल होतात आणि नंतर चौकशी लागते, पण चौकशीत फक्त बालाजी किनीकरचं नाव घेतलं जातं, रणजितसिंह निंबाळकर मात्र वाचतात. बालाजी किनीकर शिंदेचे आमदार आहेत. काय म्हणजे आपल्या सत्तेचा गैरवापर करणारे. यांची मोडस ऑपरेंडस ही आहे की पोलीस स्टेशनला हाताशी धरायचं, जो कोणी आपल्या डोक्याच्या वर जातो किंवा जो कोणी आपलं ऐकत नाही त्यांना आपण पाहिजे त्या पद्धतीने त्यांना दाबत राहायचं. हा एक फोटो आहे माझ्याकडे. ही जी मुलगी आहे फोटोतली, हिची बहीण एक आहे. जुळ्या बहिणींनी आत्महत्येचा प्रयत्न केला. म्हणजे एकटी संपदा मुंडे नाहीये आत्महत्या करणारी, लक्षात घ्या, एकट्या संपदा मुंडेचा जीव गेला नाही. म्हणजे लोकांना वाटतं की अरे बीड बीड बीड, पण बीडकडे तुम्ही अशा नजरेने बघितल्यामुळे बीडमधल्या कामगारांचा पण जीव गेला हे पण बघा. बीडच्या कामगारांचे, बीडच्या कुटुंबांचे अक्षरशः संसार उद्ध्वस्त व्हायची वेळ आली. ही मुलगी कोण आहे?
दिगंबर आगवणे हे नाव सगळ्या अख्ख्या मतदारसंघात माहिती आहे. फलटण मतदारसंघामध्ये ही जी मुलगी आहे, ही मुलगी आणि हिची बहीण दोघींनी आत्महत्येचा प्रयत्न केला.
सुषमा अंधारे यांनी जे काही पुरावे दिले त्यावरून एक चित्र स्पष्ट होतंय. डॉक्टर संपदा मुंडे यांना हॉटेलवरती कोणी बोलवलं होतं, त्या हॉटेलमध्ये नेमकं काय घडलं, ते हॉटेल कोणाचं होतं हे आपण सर्वांनीच ऐकलं. सुषमा अंधारे यांनी जे काही पुरावे दिले त्यावरून एक चित्र स्पष्ट होतंय. एकतर डॉक्टर संपदा मुंडे यांच्याबरोबर काहीतरी घातपात झाला असावा आणि या प्रकरणाला वेगळं रूप देण्यासाठी हे सर्व नाटक केलेलं असावं. कारण की ज्या पद्धतीने डॉक्टर मुंडे यांच्या हातावरती दोन व्यक्तींची नावं लिहिलेली होती, त्या दोन्ही व्यक्तींचा जवळपास कुठलाही संबंध येत नाही. एक पोलीस खात्यामध्ये आहे तर दुसरा व्यक्ती हा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. मोठे मोठे राजकारणी नेता कशा प्रकारे केसला वेगळं वळण देतात हे सर्वांनाच माहिती आहे. Prashant Bankar आणि डॉक्टर संपदा मुंडे यांची अगोदर ओळख होती हे तर स्पष्ट झालं, कारण की डॉक्टर संपदा मुंडे या Prashant Bankar यांच्या घरामध्ये भाड्याने राहायच्या. पण PSI gopal Badne आणि डॉक्टर मुंडे यांच्यामध्ये काय कनेक्शन होतं याचं अजून उत्तर मिळालेलं नाही. शिवाय त्यांना रात्री हॉटेलमध्ये कोणी बोलवलं होतं, तिथे काय घडलं, या सर्व गोष्टीचा व्यवस्थित तपास झाला तरच सत्य बाहेर येईल, अन्यथा सत्य कधीच बाहेर येणार नाही.